नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Saglach INMarathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही एका खास जागेला भेट देणार आणि ओवी बघा आमची रेडी झाली. ओवी, आपण कुठे चाललोय आज?
नवी मुंबईतील IKEA.
अच्छा, तर आज आम्ही चाललो आहे नवी मुंबईतील IKEA इकडे. तिकडे जाऊन आम्ही तुम्हाला फर्निचर आयटम, डेकोर आयटम हे सगळं एक्सप्लोअर करणार आणि दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा की तुम्हाला कुठले आयटम आवडतात. आणि आजचा हा प्रवास आमचा अजून सुखद होणार आहे, कारण आम्ही आज आमच्या नवीन गाडीतून जाणार आहे. चला. आणि ही बघा आपली ब्लॅक बीस्ट धुवून तयार आहे. सकाळी हिला चकाचक धुतली आहे आणि आता रेडी आहे. थांबा, अजून उघडायची आहे. चला, तर आम्ही आता निघतोय आणि प्रथेप्रमाणे आमची ओवी रोज गणपती बाप्पाचं स्मरण करते. तर ओवी,
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती मंदिर मामा की खाण्यापिण्याची
मोरया जय, सोय. चला, तर आम्ही आता CNG भरायला थांबलोय आणि हे बघा, हे असंच राहिलं. ओके, CNG भरून घेऊया आणि मग मागूया पुढच्या मार्गाला. अरे वा, पुढे पण XL6च आहे. तर 7 किलोचं CNG भरलंय, 550चं ऑलमोस्ट. आधी गाडीत थोडं CNG होतं. तर आता चला, फायनली आम्ही आता IKEAला येऊन पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये. चला, एक्साइटेड होवी.
येस.
<laughs> आणि ही गाडी इकडे पार्क केली आहे मी. चला, तर ही पार्किंग मधून एंट्री आहे आणि आम्ही आता जाणार आहे वर. इथे एंट्रन्सलाच हे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. एंट्रन्स पासूनच फर्निचर सेटअप दाखवत आहेत आणि इथून आता वर जायचं. आणि हा लेवल 1 आहे आणि लेवल 1 ला इकडे सगळा फर्निचर एरिया दिसतो. आणि ओवीने मस्त आपली जागा शोधली आहे. वा, मस्त रे. जायची घरी घेऊन स्टडी रूम, स्टडी रूम साठी
चला, इथं कोणता टेबल आहे?
टेबल. अच्छा, टेबल सकट पाहिजे का तुम्हाला? ठीक आहे, चला पुढे अजून बघूया काय काय. चला, एक्साइटिंग.
पहिले कॅफेटेरिया आहे.
हो, वर तर त्या साईडला.
अच्छा अच्छा, आम्ही कॅफेटेरिया सेक्शन मध्ये आलोय डायरेक्टली पहिले. ठीक आहे, आधी आपण वर जाऊया. चला फर्निचर सेक्शनच्या इकडे. ओई चला. काय आहे हे? काय आहे? मग अरे आले आले पहिले फिरा तर मग चला. आम्ही बाकी काही गोष्टी बघायच्या आधीच इकडे फूड सेक्शनच्या इकडे आलोय आणि ओवी चीज केक बघते. टेम्पटिंग दिसतात तो. हा IKEA for business section आहे. इकडे हा पूर्ण बिझनेस सेटअप आहे. म्हणजे ज्यांना कोणाला आपलं छोटंसं ऑफिस सेटअप करायचं असेल किंवा तुमचे रेग्युलर ऑफिस जे असेल त्याचा हा सेटअप आहे. मीटिंग रूम्स खूपच जबरदस्त. आणि हा तुमचा होम डायनिंग सेक्शन आणि विंग चेअर स्टँड ऑन. आणि हा आहे तुमचा डायनिंग एरिया.
पप्पा इथे फोटो काढा ना.
इकडे एक गोष्ट चांगली मला ही वाटते की ते लोक पूर्ण रूम सेटअप तुमचा कसा दिसेल ते करून दाखवतात. हा सुंदर असा बेडरूम सेटअप. इकडे येऊन तुम्ही नक्कीच तुमचं ड्रीम होम प्लॅन करू शकता. आणि ते खूप इकडे व्हरायटीजही खूप आहे. जसं की आता हा बघा, म्हणजे तुमचं स्वप्नाचं घर तुम्ही इथे राहूनच इमॅजिन करू शकता आणि ते कसं दिसेल तेही तुम्ही बघू शकता. हे बघा, पद्धतशीर आहे.
डायनिंग आणि किचन सेटअप आहे. इथे सुंदर अशी लायब्ररी रूम दिसली आहे मला. तर ते जे बुक प्रेमी असतात, ज्यांना बुक्स वाचायला खूप आवडतं, त्यांच्यासाठी हा सुंदर असा सेटअप आहे इकडे. I know माझ्या सासऱ्यांना खूप आवडेल, कारण ते खूप असे पुस्तक वाचतात. त्यांच्याकडे खूप पुस्तकांचं कलेक्शन आहे. ते बघा, हा विंटेज रेडिओ पण ठेवलाय. खरंच जितकं बघू तेवढं कमीच. आणि हा आणखी एक इथे सुंदर असा बेडरूम सेटअप आहे. तुम्ही हे सगळे बेडरूम माझ्या व्हिडिओ मार्फत बघाच आणि मला नक्की कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा की तुम्हाला कुठला सेटअप आवडतोय. तुम्ही व्हिडिओचा टाइम आणि कमेंट्समध्ये मेन्शन करून. <laughs> अरे ओईच्या साईजची खुर्ची. आता जेवण कोण आणणार? अरे मम्मीला जेवण आणायला सांगा.
जेवण हवंय मला, भूक लागली.
मम्मीला सांगा. मम्मी जेवण बनवायला गेली वाटतं किचन मध्ये.
मम्मीला जरा बोलवा ना.
मम्मीला बोलू? मम्मी आली, सांगा तिला.
मम्मी मला जरा जेवण आणते जेवण.
हे मस्त आहे. मी त्या किचन मध्ये जाऊन जेवण घेऊन येते. ते बेसिनचं सेटअप मस्त आहे. आरसा आणि हे.
अच्छा, आमच्या मम्मीला बेसिन सेटअप आवडलाय.
झालं जेवण.
तर तुम्ही खोटं खोटं हे आवडलं? <laughs> ओवीने स्टडी रूम शोधून काढलाय. कुठलं पुस्तक वाचताय?
नाव नाही माहित, पण ते मी पुस्तक बघितलंय कुठेतरी.
ओ बघू, लाईट घ्या, लाईट घेऊन वाचा. पहिली ओळ वाचा.
सेट फॉर कॉलर.
लाईट कमी आहे ना? तो ओवी आता दमली आहे थोडंच फिरून, आणि आता ओवी इथेच आराम करताय ना, आम्ही जाऊ ना पुढे. मग तुम्ही आता झोपले नाही चल?
अरे झोप आली होती मला.
झोप आली आहे, मग झोपा, आम्ही येतो पुढे फिरून.
हो.
ओके.
नाही, एकटी कशी झोपू इथे?
तर हा एक फुल सेटअप आहे, तो तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा हॉल आहे आणि मग इथून हा किचन सेटअप आहे.
आणि मग हा बेडरूम मस्त आहे ना?
बेडरूम हा, आणि हे वॉशरूम आहे.
अच्छा, वॉशरूम पण आहे. अच्छा, वॉशरूम सेटअप पण दिलाय. हा सेक्शन बघून तुमची लहान मुलं नक्कीच खुश होणार आहे तिकडे.
हे वर चढून वर झोपायचं उभी लावा.
असा एक बंकर बेड
देतील.
नाही ना, उभी वर चढायचं.
आणि त्याचा स्टडी टेबल
चढायचं नाही.
आणि लहान मुलांसाठी
इथे पण टेबल आहे.
हा छोटा वॉर्डरोब.
दर्शन इथे पण.
अच्छा, दोन टेबल आहेत.
हा, तिकडे एका रूम मध्ये दोन टेबल.
अच्छा, दोन मुलांचे कसे सेटअप असू शकतात त्याच्यासाठी येते.
इकडे
आणि बाबांनी ओवीसाठी हत्ती शोधून काढले. ओवी, त्याचे दात कोणासारखे आहेत?
तुमच्यासारखे.
ए, तुमच्यासारखे आहेत.
तुमच्यासारखे बड.
चल, कुठे नाही जाऊ तिकडे.
ओवी जिकडे जाते तिकडे पसरते. मस्त खुर्ची आहे ना ओवी, माझ्यासाठी चांगली आहे.
हे माझ्यासारखी चांगली. ही अशी खाली आहे.
हो काय?
हो. हे बघा.
हे काय शोधलं आता?
होय, ते बघ छोटी चेअर आहे.
दोन लहान मुलं एका स्क्रीन मध्ये.
छोटी चेअर.
हा, हे काय?
Study table.
Study टेबलवर स्टडी करायला लागतंय. खोटी नाही रे, खरी. चला, ही पण एक युनिक सेटअप आहे. ब्लॅक मला आवडेल असं, सगळेच ब्लॅक आहे. आणि इथे हे युनिक प्रॉडक्ट ठेवलेलं आहे. ह्याला काय म्हणतात तुम्ही नक्की कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. आणि बायकांना आवडेल असा हा सुंदर ड्रेसिंग टेबल.
केवढं केवढं सॉफ्ट आहे.
मस्त आहे ना? बसा. वाव, भारी रे, हिरोईन वाटताय तुम्ही. हा, ओवी नुसते सगळे स्टडी टेबलच बघते आणि इथे एक अजून एक युनिक असा लॅम्प ठेवलाय.
तोंडाचं ते पण.
फेस सेम काय आपले ड्रीम होम सजवता सजवता कन्फ्युज होऊन जाऊ मला.
आणि मग मस्त आहे.
काय आता? ओ किंग साईज बेड. हा हा झोपा. हा ह्याला काय म्हणतो माहिती ना आमच्या भाषेत?
मॉस्किटो नाही.
बेड.
मच्छरदाणी.
मच्छरदानी.
मच्छरदाणी आहे.
मच्छरदाणी म्हणजे
मच्छरदाणी नाही, दाणी, मच्छरदाणी. पहिले आम्ही असे बेडला ना चार साईडला चार लावायचो, कळलं का?
काय?
आणि आतमध्ये झोपायचं, मग मच्छर नाही चावायचे.
पण हे पाय असं बाहेर येतं ना,
मग ते ह्या कोपऱ्याला घ्यायचं असतं ते.
म्हणजे
म्हणजे आता तुम्ही राहू दे. हा आता लहान झाले ना तुम्ही. अरे लहान मुलांसाठी येतो. उठा
हे मस्त आहे छोटी चेअर. एकदम छोटी चेअर मस्त आहे. ओवीचं स्टडी टेबल. वा ओवी चेअर बघ.
ओवी स्टॅट.
ही
ही ही ना, ती एकदम छोटी आहे, नर्सरी. ही बघ, ही इथं बस
इकडे बघा,
इथे पाटी काय बघ ना.
बस बस.
बुक्स आहे ते, ते इकडे तिकडे तुम्ही बुक्स टाकता ना, ते जागेवर ठेवायला. हा हा मित्रांनो, खूप काही बघण्यासारखं आहे इकडे फर्निचर सेक्शनमध्ये. मला तर खूप कन्फ्यूज व्हायला होतं आहे, पण तुम्ही जर इकडे आलात आणि तुम्ही इकडे जर आला असाल आधी, तर कुठलं सेक्शन तुम्हाला आवडलं होतं हे नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा, ताकी माझे बाकीचे व्ह्युअर्स आहेत त्यांना खूप मदत होईल.
प्लीज मला आवडलं ते घ्या ना प्लीज.
ए उठा उठा, सॉरी सॉरी, उठा. अरे हे काय, हे इकडे इकडे तुम्ही आणि वर कोण आणि मी काय बाहेर?
पण मम्मी, अरे
अजिबात नाही.
तुम्ही बेडच्या बाजूला.
तीन नाही, तीन मी. हा हे बघ, हे असे बेड मला पाहिजे ना, म्हणजे मी खाली झोपणार जमिनीवर आहे ना.
हा, दोन बेड घ्या मग.
दोन बेड घेऊ. वा वा वा.
हे बघा, एक काम करा, तुम्ही हे तोडा आणि हे घ्या, जो बघू त्याच्यावर इझी.
आणि हा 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 बरोबर बरोबर, इझी.
हे बघा, इथे खाली इथे पण आहे. एवढी गाडी बुक आहे बघा ना, एवढी गाडी बुक आहे, त्याच्यामध्ये मी ड्रॉइंग.
<laughs> हा ड्रॉइंग, ड्रॉइंग आहे सगळ्या बुकमध्ये ड्रॉइंग. चला काय मम्मीला आमच्या काहीतरी आवडलं. काय? वॉर्डरोब. वॉर्डरोब हा मस्त ना? <laughs> किती आहे? 20,000. सगळे लिहून ठेवा. हा, आपली रूम आल्यावर मम्मी सगळं सेटअप. पप्पाने आमच्या पॉवरफुल जोक मारला. पप्पा मम्मीला जे आता वॉर्डरोब आवडलं होतं तर ते बोलले बाप्पा, हा पप्पा बोलता घेऊया घेऊया. आणि नंतर तुम्ही त्याला सगळ्या काढून टिकल्या लावा. बायकांना जी सवय असते, इथे काढून टिकले लावा, तिथे काढून टिकले लावा. तर गोष्टी खूप आहे इकडे बघायला, पण आपल्याकडे वेळ नाहीये. <laughs> बघा वेळच वेळ सांगताय. चालू कुठलं घड्याळ आहे याच्यातलं? एक पण चालू नाही. होय चला मच्छीचा सार बनवा आणि भात बनवा प्लीज पटपट. इकडे कुठल्या मच्छीचा? तुम्हाला कुठली मच्छी आवडते?
सुरमई.
सुरमई, बोंबील. ए बोंबील, बोंबील माझे फेवरेट आहे. काय आहे याच्यात? काहीच दिसत नाही. काय ऍटलिस्ट सिटीचा तरी आवाज खोटा काढा.
अरे रिअल
हा आता तर खरंच एनाबेल वाटतंय.
एक मिनिट, चष्मा घाल, चष्मा पण एक मिनिट.
एनाबेल. <laughs> हो तो लाईट तुमच्यावर पडतोय म्हणून तसं वाटतंय. तेव्हा ते पण हसले तुमच्यावर. असे डोळा हा तसंच.
हे मोठे डोळे करतोय.
हा हा सेम वाटतंय. आणि वर बघा तुमचे भाऊ बंद ते बघ, सेम वाटतायत रे तुम्ही सगळे. चला सॉफ्ट टॉयज आहेत. ओवीचे डोळे झाकून नाही इकडून, ओवीचे डोळे झाका इकडे, आता ओवी काहीतरी घेऊन जाईल.
पण आहे बेटा, आणि साफ पण आहे.
हा हा.
ओवी डोळे झाकानी चला इकडे. हा सेक्शन नाही असं समजा, हा सेक्शन नाही असं समजा प्लीज. चला. अरे वा, किती चांगली आहे रे ओवी. कळत नाही फनी कोण दिसतंय, तुम्ही का हा? तर आम्ही हा सगळा मेनू घेतलेला आहे. सूप, राईस, हे चिकन बॉल्स आहे, मॅश पोटॅटो आहे.
घेतले, मग तुम्ही पण खाऊ शकता.
हा घ्या घ्या घ्या, चला. आणि इथे अनलिमिटेड रिफिल्स आहेत.
ब्राऊन शुगर पण घेतली, मग तुम्ही पण खाऊ शकता. अनलिमिटेड.
आणि हा फूड कोर्ट एरिया आहे. आणि हे ओवी आमची आधी जेवण बसली. अरे जेवण आणायचं ना, ती बघ जेवण मम्मी आणते वाटतं.
खूप आलंय.
ओके, मस्त आहे.
मेयो नाही, सीझर पासून
आंबट आहे, आंबट आहे मम्मी. आणि ही काय मम्मी कुठली घेतली? कॅपेचिनो. आणि ही
कॅफे
लाते लाते
कॅफे लाते
लाते.
लागते तिथे टीटी नाही दिसलं.
लाते लाते. नाही नाही, कशी आहे?
मस्त आहे.
सगळ्या सगळ्या कॉफ्या पिऊन झाल्या ना. आधी लाते पियाली, मग आता कॅपॅचिनो पियाली, परत यायचं आहे.
आधी मी काहीच नाही पियाली, काहीच नाही पियाली.
हा, पण परत यायचं आहे ना इकडे.
हा,
मग तर मित्रांनो, आमचा IKEA फिरून झालेला आहे आणि आम्हाला तर खूप मजा आली. ओवी, तुम्हाला आली की नाही?
मजा आली मला.
खूप आली. ओवीन तर खूप एन्जॉय केलं, प्रत्येक बेडवर झोपून बघितलंय तुम्ही. तर आमचा अनुभव तर खूप सुंदर होता. I hope तुम्हालाही आमच्या व्हिडिओ मार्फत काहीशी आयडिया असेल की IKEA कसं आहे, आणि नसेल तर तुम्ही नक्कीच इकडे येऊन भेट देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
सगळंच INMarathi channel.